संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेला सातारा लोकसभा मतदारसंघ, या मतदारसंघात काटेकी टक्कर होणार आहे. या मतदारसंघामध्ये सध्या कोणते फॅक्टर काम करतील आणि पक्षीय बलाबल नक्की काय असेल या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. सातारा लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये प्रभाव टाकणारा एक पहिला फॅक्टर म्हणजे सहज सुलभ आणि अतिशय तत्परतेनं उपलब्ध असणारा लोकप्रतिनिधी हा लोकांना नेहमीच मतदारांना आकर्षित करत असतो. या निवडणुकीचा विचार करता जे दोन उमेदवार समोरासमोर उभे आहेत त्यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आमदार शशिकांत शिंदे जे महाविकास आघाडीकडून उभे आहेत त्यांच्या बाबतीत हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. एक माथाडी कामगारातून आलेला नेतृत्व म्हणून आमदार शिंदे यांच्याकडे पाहिलं जातं. त्याच पद्धतीनं सर्वसामान्य माणसांसाठी सहज सुलभ ते कायम उपलब्ध असतात. या उलट महायुतीचे जे उमेदवार आहेत श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले हे या मुद्द्याबाबत थोडेसे बॅकफूटवर आहेत. खासदार उदयनराजे भोसले यांचा मतदारसंघामध्ये असणारा संपर्क हा फारच कमी आहे. त्याचप्रमाणे ते मतदारांशी सहज सुलभ पद्धतीने फारसे उपलब्ध होत नाहीत आणि हा मोठा फॅक्टर या निवडणुकीमध्ये काम करू शकतो. या सातारा लोकसभा निवडणुकीमध्ये दुसरा जो महत्त्वाचा फॅक्टर काम करेल तो म्हणजे या मतदारसंघात असणारी बेरोजगारी, त्याच पद्धतीनं शैक्षणिक शिक्षणाच्या बाबतीत असलेली लोकप्रतिनिधींची फार मोठी अनास्था. आज आपण बघितलं तर सातारापासून नव्वद किलोमीटर असणाऱ्या पुणे हे विद्येचं माहेरघर मानलं जातं. त्याच पद्धतीनं या बाजूला दुसऱ्या बाजूला कराड हे सुद्धा शैक्षणिक क्षेत्रामध्ये आज अग्रेसर असं शहर म्हणून ओळखलं जातं. या दोन्ही शहरांच्या तुलनेत सातारा शहराचा शैक्षणिक संस्थांच्या बाबतीत तेवढासा म्हणावा इतका विकास झालेला नाही. अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी नेतृत्व केलं, मात्र कोणत्याही लोकप्रतिनिधीनं या बाबतीत फार मोठं लक्ष या मतदारसंघामध्ये घातलेलं नाही आहे. त्याचप्रमाणे आज सातारा जिल्ह्यातील एम I D C G ओळखली जाते ती एम I D C आता अंतिम घटका मोजण्याच्या अवस्थेत आहे.
त्याच्या विरुद्ध बाजूला जर विचार केला तर कोल्हापूरची एम I D C आज उद्योगनगरी म्हणून ओळखली जाते. त्याच पद्धतीनं पुणे बाजूला शिरवळ पुणे या परिसरातील एम I D C अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी लोकांना रोजगार उपलब्ध आहेत आणि हा मुद्दा या लोकसभा निवडणुकीमध्ये फार मोठा प्रभाव टाकू शकणार आहे. या मतदारसंघातील युवकांना कामासाठी पुणे, कोल्हापूर किंवा इतर ठिकाणी जावं लागतं. सातारमध्ये जर एखादा उद्योग चांगल्या पद्धतीनं या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून उभा राहिला असता तर निश्चितच या मतदारसंघातील युवकांना या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा रोजगार मिळाला असता. या निवडणुकीवर परिणाम करणारा तिसरा फॅक्टर म्हणजे मराठा आरक्षण. मराठा आरक्षणाचा फार मोठा परिणाम पश्चिम महाराष्ट्रातल्या निवडणुकावर होणार नाही हे जरी तितकंसं खरं असलं तरीसुद्धा सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये या फॅक्टरचा थोडाफार तरी परिणाम नक्कीच जाणवणार आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सर्वच लोकप्रतिनिधी मराठा आरक्षणाच्या बाजूने होते. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे देखील आंदोलकांच्या बाजूनच बोलत होते. मात्र या सर्वामध्ये एक गोष्ट अशी घडली की मराठा आरक्षणाचा जेव्हा विराट असा मोर्चा मुंबईच्या दिशेने निघाला होता, त्या मोर्चामध्ये जेव्हा तो मुंबईमध्ये नवी मुंबईमध्ये पोहोचला त्या ठिकाणी मोर्चेकऱ्यांची माथाडी कामगार, माथाडींचे नेते आणि व्यापारी यांच्या माध्यमातून जी सोय करण्यात आली ती सोय करण्यामध्ये आमदार शशिकांत शिंदे हे नेहमीप्रमाणेच उठून दिसले आणि आमदार शशिकांत शिंदेंचं हे सहकार्य या निमित्ताने मराठा मोर्चातील जे काही लोक होते ते नक्कीच या निमित्तानं ध्यानात ठेवणार आहेत. सातारा हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचा मतदारसंघ, त्यामुळे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांचा पगडा या मतदारसंघावर कायमच राहिलेला आहे आणि हेच इंगित जाणून महाविकास आघाडीनं या ठिकाणी यशवंत विचार विरुद्ध मोदी असा एक ट्रेंड सेट करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. परंतु महाविकास आघाडी असो किंवा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आत्ताची, या सर्वांनी यशवंत विचार आजपर्यंत किती वेळा पाळले हा सुद्धा एक संशोधनाचा विषय ठरेल. राजघराण्यांनी राजकारणात येऊ नये हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा एक विचार होता. मात्र आजपर्यंतचा इतिहास बघता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनेच राजघराण्यांच्या लोकांचा फार मोठा राजकारणासाठी उपयोग करून घेतलेला आहे. आज जेव्हा यशवंत विचारांच्यावर महाविकास आघाडीचे नेते बोलत असतात तेव्हा ते एका बाजूला कोल्हापूरसारख्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांना पाठिंबा दाखवतात, तर दुसरीकडे साताऱ्यामध्ये श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंना विरोध करतात. हा नक्कीच विरोधाभास या निमित्तानं लोकांच्या ध्यानात येणार आहे. या मतदारसंघातील पक्षीय बलाबलाबाबत बोलायचं झालं तर या मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. या सहा विधानसभा मतदारसंघापैकी चार विधानसभा मतदारसंघ हे महायुतीकडे आज ताब्यात आहेत आणि दोन विधानसभा मतदारसंघ हे महाविकास आघाडीच्या ताब्यात आहेत. कागदावर हे जरी चित्र दिसत असलं तरी प्रत्यक्षात नक्की काय होणार हे पाहणंही फार महत्त्वाचं ठरणार आहे. सर्वात पहिला विधानसभा मतदारसंघ म्हणजे कराड उत्तर. कराड उत्तर आणि कराड, संपूर्ण कराड तालुकाच हा यशवंतराव चव्हाणांच्या विचारानं चालणारा आणि कायमच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांना साथ देणारा तालुका म्हणून ओळखला जातो. या म कराडामध्ये असणारे दोन मतदारसंघ म्हणजे कराड उत्तर आणि कराड दक्षिण. कराड उत्तरचे प्रतिनिधित्व करणारे आमदार बाळासाहेब पाटील आणि कराड दक्षिणचं प्रतिनिधित्व करणारे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या दोन मतदारसंघाचा विचार करता मागच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला कराड उत्तर या मतदारसंघानं लोकसभा उमेदवारासाठी जवळपास पन्नास हजाराचं मताधिक्य या मतदारसंघातून दिलं होतं. त्याच पद्धतीनं पंचवीस ते तीस हजार मत मताचं मताधिक्य कराड दक्षिण या मतदारसंघानं दिलं होतं. गतवेळची परिस्थिती बघता आणि आजची परिस्थिती बघता की गेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला खासदार श्रीनिवास पाटील या मतदारसंघातून उभे असताना खासदार श्रीनिवास पाटील हे जरी मूळचे पाटणचे असले तरी सुद्धा कराडशी त्यांची नाळ ही थोडीफार जुळलेली असल्यामुळे एक निकटचा मतदारसंघ आणि आपला माणूस अशा भावनेतून हे मतदान त्यावेळेला त्यांना झालेलं असणार आहे. कराड दक्षिण आणि कराड उत्तर या दोन विधानसभा मतदारसंघाचा विचार करता मागील लोकसभा निवडणुकीमध्ये जे मताधिक्य त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या श्रीनिवास पाटील यांना दिलं होतं ती त्याच्यापेक्षा थोडंफार कमी मताधिक्य यावेळेला महाविकास आघाडीला मिळणार आहे. याचं कारण असं आहे की यावेळेला अतुल भोसले असतील, मनोज घोरपडे असतील, धैर्यशील कदम असतील किंवा विक्रम पावसकर असतील यासारखी नेते मंडळी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या बाजूनं अतिशय जोमानं काम करत आहेत. त्याच पद्धतीनं कराडशी रिलेटेड असा उमेदवार या ठिकाणी सध्या नसल्याने या ठिकाणचं मताधिक्य थोडं कमी होणार आहे. तरीसुद्धा ते किमान साठ ते सत्तर हजाराच्या आसपास नक्कीच राहणार आहे. यानंतरचा जो मतदारसंघ आहे तो म्हणजे पाटण. पाटण हा पालकमंत्री शंभूराज देसाई यांचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये विधानसभेसाठी कायमच काट्याची टक्कर होत असते. अतिशय थोड्याफार फरकानं या ठिकाणी विधानसभेचा उमेदवार हा निवडून येत असतो. शंभूराज देसाई यांच्या माध्यमातून गेल्या दोन वर्षात जी पक्षाची बांधणी झालेली आहे, एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी जो निधी आणलेला आहे तो पाहता यावेळेस शंभूराज देसाई यांच्या माध्यमातून महायुतीच्या उमेदवाराला त्याचा फायदा नक्कीच होणार आहे. किमान पंधरा ते वीस हजाराचं मताधिक्य या पाटण मतदारसंघातून यावेळी महायुतीच्या उमेदवाराला मिळणार आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार श्रीनिवास पाटील हे मूळचे पाटणचे असल्यामुळे त्यांना या विधानसभा मतदारसंघातून चांगल्यापैकी मताधिक्य मिळालेलं होतं. परंतु यावेळेस स्थानिक उमेदवार पाटणचा नसल्याने या ठिकाणचं मताधिक्य हे शंभूराज देसाई यांच्या पारड्यात जाणार आहे. यानंतरचा जो मतदारसंघ आहे तो आहे कोरेगाव. कोरेगाव हा आमदार शशिकांत शिंदे आणि आमदार महेश शिंदे यांचा मतदारसंघ आहे. आमदार शशिकांत शिंदे यांचा विधानसभेमध्ये या मतदारसंघामध्ये चार हजार मतांनी पराभव झालेला आहे. परंतु गेल्या चार साडेचार वर्षातलं आमदार महेश शिंदेंचं या ठिकाणचं काम बघता या ठिकाणी आमदार महेश शिंदे हे सुद्धा महायुतीच्या उमेदवाराला पंधरा ते वीस हजाराचं मताधिक्य या मतदारसंघातून निश्चितपणे मिळवून देऊ शकतात. विधानसभेचा पाचवा जो मतदारसंघ आहे तो म्हणजे सातारा जावळी विधानसभा मतदारसंघ. आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले हे या मतदारसंघाचं या ठिकाणी नेतृत्व करतात. या मतदारसंघामध्ये आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचं असलेला संपर्क, त्यांनी केलेली कामे यांच्या जोरावर हा मतदारसंघ म्हणजे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचा बालेकिल्ला मानला जातो.
परंतु या ठिकाणी स्थानिक उमेदवार आमदार शशिकांत शिंदे हे मूळचे जावळीचे असल्याने या ठिकाणी लोकसभेच्या या मतदानावर त्याचा निश्चित परिणाम जाणवणार आहे. जर आमदार शशिकांत शिंदे यांच्याऐवजी दुसरा कोण उमेदवार या लोकसभेसाठी रिंगणात असता तर या मतदारसंघातून आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी जवळपास ऐंशी टक्के मतदान या मतदारसंघातून भाजपसाठी घेतलं असतं. परंतु आज स्थानिक भूमिपुत्र आमदार शशिकांत शिंदे या मतदारसंघातून असल्यामुळे या ठिकाणी त्याचा थोडाफार परिणाम निश्चितचपणे या मतदारसंघावर जाणवणार आहे. त्याचप्रमाणे जो महाविकास आघाडीनं एक ट्रेंड सेट केलेला आहे प्रचार चालू झाल्यापासून, तो ट्रेंड असा आहे की विधानसभेला शिवेंद्रराजे भोसले आणि लोकसभेसाठी शशिकांत शिंदे हा ट्रेंड संपूर्ण जिल्हाभर राबवला जातोय. म्हणजे कोरेगाव असेल, कोरेगावमध्ये आमदार महेश शिंदे विधानसभेसाठी आणि लोकसभेसाठी आमदार शशिकांत शिंदे, हा जो ट्रेंड आहे या ट्रेंडचा या दोन मतदारसंघामध्ये फार मोठा परिणाम जाणवणार आहे. एकतर आमदार शशिकांत शिंदे हे जावळीचे भूमिपुत्र असल्याने आणि त्यांचा जुना जो संपर्क आहे तो पुन्हा नव्याने स्थापित करून त्यांनी पुन्हा एकदा प्रचारात आघाडी घेतलेली आहे. त्यामुळे या ट्रेंडवर जावळीतून फार मोठ्या प्रमाणात मतदान आमदार शशिकांत शिंदे यांना लोकसभेसाठी होऊ शकतं. तीच परिस्थिती कोरेगावमध्ये होऊ शकते. या सर्व पार्श्वभूमीवर जो एक असा मतदारसंघ आहे की या पाच मतदारसंघांच्या मताधिक्यावर निर्णायक असा ठरू शकतो तो म्हणजे एकमेव मतदारसंघ वाई खंडाळा महाबळेश्वर. वाई खंडाळा महाबळेश्वर या मतदारसंघाचा जर विचार केला तर या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडे एकही प्रभावशाली असं नेतृत्व नाही आहे. आत्ता महायुतीचा विचार करता आमदार मकरंद पाटील, माजी आमदार मदन भोसले आणि शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव हे तिन्ही दिग्गज नेते वाई खंडाळा आणि महाबळेश्वर या मतदारसंघामध्ये आज एकत्र आहेत. त्या मानानं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेनेचा कोणतंही मोठं नेतृत्व विरोधात नसल्यामुळे या ठिकाणी हा मतदारसंघ या लोकसभेवर निर्णायक ठरू शकतो. आजच्या परिस्थितीचा विचार करता कराड दक्षिण आणि कराड उत्तर हे दोन मतदारसंघ महाविकास आघाडीला किमान सत्तर ते ऐंशी हजाराचं मताधिक्य देऊ शकतात. पाटण आणि कोरेगावचा विचार करता हे दोन मतदारसंघ महायुतीला किमान तीस हजाराचं मताधिक्य देऊ शकतात. म्हणजे ऐंशी हजारातून तीस हजार वजा करता पन्नास हजाराचं मताधिक्य अजूनही महाविकास आघाडीकडे राहणार आहे. सातारा जावळी विधानसभेचा मतदारसंघाचा विचार करता या ठिकाणी दोघांनाही उमेदवारांना समसमान संधी असणार आहे. त्यामुळे आता पन्नास हजाराचं मताधिक्य जर महायुतीच्या उमेदवाराला कमी करायचं असेल तर त्याला एकमेव पर्याय म्हणजे वाई खंडाळा महाबळेश्वर हा मतदारसंघ आणि या केवळ याच मतदारसंघावर या लोकसभेची बरीचशी गणितं उपल अवल अवलंबून असणार आहेत. आणि येत्या काळात नेमकं राजकारण कुठल्या दिशेनं जात आहे हे पाहणंही मोठं रंजक होणार आहे. मात्र सातारा लोकसभा मतदारसंघासाठी वाई खंडाळा महाबळेश्वर हा मतदारसंघ निर्णायक ठरू शकणार आहे.